तिथं परत RBIनं जी 6 झाडं लावलेली होती, या 6 झाडांची कत्तल त्यांनी ह्या झाडाच्या फांद्या तोडायला आणलेल्या माणसाबरोबर कत्तल केली. त्यांनी सगळं बंद असलेला याचा गैरफायदा घेऊन त्यांनी औदुंबरचं मोठं वृक्ष तोडलेलं आहे. 2 सावलीच्या ह्याची झाडं ती तोडलेली आहेत आणि त्याचं सदर लाकडं सगळे मी फोटो महानगरपालिकेला दिलेले आहेत. त्याचं सगळं खाली बेसमेंटला त्यांनी केलेलं आहे. 12 वर्ष झालं ह्याच्या खनिकर्माचा विषय कोर्टामध्ये आहे, हे महानगरपालिकेला दिसत नाही आहे. महानगरपालिकेला काय दिसतंय की आज तो माणूस माणसात राहिलेला नाहीये. ह्याची कोण गंभीर दखल घेणार? फडणवीस साहेब घेणार आहेत? महानगरपालिका घेणार आहे? कलेक्टर साहेब घेणार आहेत? काय जुमलेबाज आत करतो, कितीचं पाकिट जातं हे आम्हाला सांगायची गरज नाही, हे सगळ्या गावाला माहिती आहे. 10व्या मिनिटाला लगेच तुमच्याकडे महाराष्ट्र शासनाचं लेटर कसं आलं त्या तारखेचं?
यंत्रणा मुठीत ठेवणाऱ्या बिल्डरकडून औदुंबर वृक्ष भुईसपाट. Kolhapur च्या राजेश मोटर्स परिसरातील घटना. सलग शासकीय सुट्ट्यांचा मोका साधत धार्मिकदृष्ट्या महत्त्व असलेल्या औदुंबर वृक्षासह दोन चेरी वृक्ष दिवसाढवळ्या कापून काढले. महापालिका यंत्रणा गांधारीच्या भूमिकेत. Kolhapur च्या राजेश मोटर्स सारख्या उच्चभ्रू वस्ती असलेल्या परिसरात एका धनाढ्य बिल्डरच्या Vasanti प्लाझा या निवासी आणि कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या उभारणीचे काम सुरू आहे. अर्थपूर्ण तडजोडी करून जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना आपल्या मुठीत ठेवणाऱ्या या बिल्डरने आपल्या बांधकाम सुरू असलेल्या प्रकल्पाच्या ठिकाणी महापालिकेच्या जागेत असलेले 10 ते 12 अशोक वृक्ष कुणाचीही परवानगी न घेता तोडून टाकले आहेत. त्याच्या विरोधात कुठलीही कारवाई करण्याचे धाडस महापालिका प्रशासन, उद्यान विभाग आणि राज्य शासनाच्या वन विभागाने दाखवलेले नाही. त्याने आपली मिळकत असलेल्या तब्बल 1 एकर जागेत बांधकामासाठी खुदाई करताना त्यातून निघणाऱ्या मुरुम या गौण खनिजाचा रॉयल्टी रूपी महसूल भरलेला नाही. इतकेच काय, या मिळकतीचा घरफाळा देखील लागू करून घेतलेला नाही. आता याच बिल्डरने पोचलेल्या गुंडांच्या दहशतीच्या जोरावर महापालिकेची मिळकत असलेल्या जागेतील पूर्ण वाढ झालेला औदुंबर वृक्ष आणि 2 चेरी प्रजातीतील झाडे तोडून टाकले आहेत. आंबेडकर जयंतीसह सलग आलेल्या शासकीय सुट्ट्यांचा मोका साधून राजस्थानमधील जयपूरमधून सूत्रे हलवणाऱ्या या बिल्डरने हा कारनामा करून दाखवला आहे. याबाबत पाठपुरावा केल्यानंतर कठोर कारवाईचे धाडस न दाखवता निव्वळ नोटीस लागू करण्याचा फार्स करणाऱ्या महापालिकेच्या उद्यान विभागाच्या कर्तृत्वशून्य भूमिकेमुळे हा गंभीर प्रकार घडला आहे. आपल्या मिळकत क्षेत्राबाहेर असणाऱ्या महापालिकेच्या मालकीच्या जागेत तब्बल 9 मीटर जागेत अतिक्रमण करून या बिल्डरने आपले बांधकाम सुरू ठेवले आहे. या विरोधात महापालिका प्रशासनाने कोणतीही कठोर कारवाई केलेली नाही. यामुळेच भीड चेपलेल्या या बिल्डरने हिंदू धर्म संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या औदुंबर वृक्षासह 2 चेरी प्रजातीची झाडे तोडून टाकून महापालिका उद्यान विभाग अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या लाचारीवर बोट ठेवण्याचे धाडस केले आहे. सलग 25 वर्ष शार्विक प्रॉपर्टीज या आपल्या बांधकाम संस्थेतर्फे Vasanti या निवासी गृह प्रकल्प आणि कमर्शियल प्लाझा या व्यावसायिक प्रकल्पाचे बांधकाम सुरू ठेवलेल्या या बिल्डरचे नाव कुबेरदास शहा असे आहे. सर्वसामान्यांनी थोडासा नियम मोडला तर तत्परतेने कारवाईचा बडगा उगारणाऱ्या महापालिका प्रशासनाने कोट्यावधी रुपयांचा घरफाळा बुडवणाऱ्या महापालिकेच्या जागेवर अतिक्रमण करून डल्ला मारणाऱ्या गौण खनिज महसूल बुडवणाऱ्या या बिल्डर विरोधात गेल्या 25 वर्षात कोणतीही कारवाई केलेली नाही. फक्त कारवाई केल्याचा कागदोपत्री फार्स केला आहे. या उलट रहदारीला कुठलाही अडथळा निर्माण न करता वडापावची गाडी चालवणाऱ्या श्रमिक दत्तात्रय अत्याळकर यांच्या विरोधात कारवाई करण्याची मर्दुमकी महापालिका प्रशासनाने दाखवली आहे. हीच महापालिका यंत्रणा कुबेरदास शहा यांच्या बेकायदेशीर कृत्याविरोधात कारवाईचे धाडस का दाखवत नाही, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.
आपण झाड वाचवणारी जी टीम आहे किंवा हे आहे त्यांच्याशी ती बोललं जात आहे, त्याच्यानंतर त्याची परमिशन रितसर होते. पण ह्या माणसाला एक दिवसात परमिशन मिळते आणि ती झाडा तोडायची परमिशन आपण आता बघत असाल तर ती फांद्या तोडायची परमिशन ह्या झाडाची आहे. ह्या झाडाची त्यांनी माझ्या समोर इथं येऊन बघून गेलेले होते, पण त्या झाडाची नोटीस लावलेली आहे ती ह्या झाडावरती लावलेली आहे, ह्या झाडावरती लावलेली आहे. हे झाड ऍक्च्युली हिंदू धर्माशी निगडीत आहे, कारण ह्या झाडात 5 झाडं आहेत. त्यात एक फणसाचं झाड आहे, एक आंब्याचं झाड आहे आणि एक त्या ह्याचं झाड या बुंद्यात आता तुम्ही बघू शकताय. हे झाड तोडायला अडथळा आम्ही केलेला आहे. ऍक्च्युली आम्ही त्या झाडाला वाचवलेलं आहे, कारण झाडं जर अशी तोडत राहिली तर ह्या ह्याच्यावर एकीकडं सरकार कोट्यावधी रुपये खर्च करतंय की तुम्ही वन वाचवा म्हणून, आणि जर का राजेश मोटर मेन कावळा नाका या ठिकाणी जर अशी ही झाडाची कत्तल होत असेल, आता ह्या बाजूला तुम्ही जर कॅमेरा करून दाखवला तर इथं आपली अशोकाची झाडं होती. या संदर्भात मी कलेक्टर ऑफिस, SP office, महानगरपालिका सगळीकडे दिलं, कुठलंही त्याच्याबाबत कारवाई झाली नाही आणि कुणीही कारवाई केलेली नाही. कारवाई करायसाठी फक्त महानगरपालिकेनं किंवा शासनानं आजपर्यंत फास दाखवलाय. फास कसा दाखवलाय? खालच्या ह्याचे चतुर्थ श्रेणी कामगार इथं पाठवायचे, ते आम्हाला विचारायचं, ह्यांना आज जाऊन विचारायचं आणि ते जायचं, त्याच्या पुढं काही नाहीये. आता मध्ये तरी मला असं समजलं की झाडं तोडायला त्यांना परमिशन मिळालेली आहे. अशोकाची झाडं तोडल्यानंतर माझ्याकडे फोटो आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहेत, तिथं परत RBI जी 6 झाडं लावलेली होती या 6 झाडांची कत्तल त्यांनी ह्या झाडाच्या फांद्या तोडायला आणलेल्या माणसाबरोबर कत्तल केली त्यांनी. त्याचबरोबर काल आंबेडकर जयंतीच्या दिवशी, महामानव साहेबांच्या जयंती दिवशी सगळं शांत दिसून महाप्रशासन वगैरे सगळं बंद असलेला याचा गैरफायदा घेऊन त्यांनी औदुंबरचं मोठं वृक्ष तोडलेलं आहे. 2 सावलीच्या ह्याची झाडं ती तोडलेली आहेत आणि त्याचं सदर लाकडं सगळे मी फोटो महानगरपालिकेला दिलेले आहेत, त्याचं सगळं खाली बेसमेंटला त्यांनी केलेलं आहे. आज गेली 12 वर्ष झालं ह्याच्या खनिकर्माचा विषय कोर्टामध्ये आहे, हे महानगरपालिकेला दिसत नाहीये. महानगरपालिकेला काय दिसतंय? गरिबाची गाडी दिसते. तुम्ही आम्हाला महानगरपालिकेनं पाणी कनेक्शन दिलं, ते तुम्ही आता म्हणताय की ते चुकीच्या पद्धतीनं आहे. तुम्ही आमचा फाळा घेताय, तो म्हणताय चुकीच्या पद्धतीनं फाळा लावला कुणी, पाणी कनेक्शन दिलं कुणी, आमच्या घरचं तरी नाही ना. आज 5 कुटुंब थांबणाऱ्या गरीब माणसावर तुम्ही 4 पोलीस गाड्या, 3 डोजर आणून कारवाई करताय आणि ऐन टायमाला त्याला घरात बसवताय. आज त्याची मानसिक स्थिती एवढी बिघडलेली आहे की आज तो माणूस माणसात राहिलेला नाहीये. ह्याची कोण गंभीर दखल घेणार? फडणवीस साहेब घेणार आहेत?
महानगरपालिका घेणार आहे, कलेक्टर साहेब घेणार आहेत. कलेक्टर साहेबांनी प्रेशर आणून सगळ्यांच्यावर करायला लागलं. तुम्ही प्रत्येक टायमाला प्रशासनाचा एक माणूस येतो, कुठलं काय जुमलेबाज आत करतो, कितीचं पाकिट जातं हे आम्हाला सांगायची गरज नाही, हे सगळ्या गावाला माहिती आहे. केंद्रीय मंत्र्याचं यात नाव घेतलं जातंय की माझा भाऊ तिथं आहे म्हणून, ह्याची शहानिशा झाली पाहिजे. आज आम्ही 3 वर्ष झालं या गोष्टीसाठी झडकतोय, आम्हाला न्याय मिळालेला नाहीये. आणि तुम्हाला महाराष्ट्र शासनाचं 10 मिनिटात लेटर कसं मिळतंय हो? महानगरपालिकेची कारवाई करायसाठी मी इथं तुम्हाला हे केलं, अर्ज केलेला होता, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या गाड्या आल्या, 10व्या मिनिटाला लगेच तुमच्याकडे महाराष्ट्र शासनाचं लेटर कसं आलं त्या तारखेचं? एखाद्या मंत्र्याला, एखाद्या सचिवाला भेटायला जवळजवळ 2-2 3-3 महिने सामान्य माणसाला मुंबईच्या फेऱ्या घालायला लागतात. सचिवाचं लेटर कसं तुम्हाला मिळालं की हे लगेच काम पत्रा काढायचं थांबवावं म्हणून?
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, Kolhapur. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.